त्या दिवशी संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर आमच्या गल्लीच्या नाक्यावरील इराण्याच्या हॉटेलात मी इव्हिनिंग न्यूज वाचित बसलो होतो. समोर पावणा चहा व खारी बिस्किटे होती. त्याचा सावकाश समाचार घेत जगातल्या ताज्या घडामोडीवरून मी नजर फिरवत होतो, तोच माझ्या पाठीवर एक जोराची थाप बसली आणि मी दचकून मागे वळून पाहिले. ओहो बन्या, अरे मी ओळखलंच नाही की तुला पहिल्यानं. हं, मला वाटलं की जवाहरलाल नेहरूच माझ्यासमोर उभे आहेत की काय. खादीचा लांब शर्ट, त्यावर एक बडी, डोक्यावर पांढरी शुभ्र किंचित कलती टोपी आणि सोगा सोडलेले धोतर या पोशाखातील एक कृश व्यक्ती माझ्यासमोर उभी होती. मी वरीलप्रमाणे बोलून त्याने पुढे केलेला हात आपल्या हातात दाबला आणि आनंदाने म्हणालो, हं बैस, काही चहा वगैरे घेतोस? चालेल. आपल्या हातातील पोट फुगलेली बॅग बाजूच्या खुर्चीवर ठेवीत बन्या म्हणाला. नंतर कपाळावरचा घाम पुसून त्याने हुश्य केले आणि खुर्चीच्या पाठीला नीट टेकून बसून आता आपण पुढील संभाषणाला तयार आहोत अशी त्याने जणू सूचनाच दिली. तसे पाहू गेले असता शाळेत असताना बन्याची आणि माझी विशेषशी मैत्री नव्हती. आपल्या खोडकरण उनाड स्वभावामुळे तो जसा सर्व शाळेला माहीत होता तसाच मलाही होता. परंतु मनुष्याचा स्वभाव असा असतो की त्याला आपल्या गावचे आणि लहानपणातले साध्या ओळखीचे लोक बऱ्याच वर्षांनी आणि तेही मुंबईसारख्या परक्या शहरात भेटले तर आपला एखादा अगदी जीवश्च कंठश्च मित्र भेटल्या इतका त्याला आनंद होतो. तसेच माझेही त्या दिवशी झाले व त्या आनंदात मी बन्याचा पाहुणचार करू लागलो. काय बनोबा, इकडं कुठं? मी विचारले. काय करणार बाबा, आलो झालं धंद्यानिमित्त. कोणता धंदा करतोस? विमा एजंट आहे मी. बाकी तुझ्यासारख्या धडपड्या माणसाला विमा एजंटाचा धंदा चांगला साधत असेल नाही? हातातोंडाची गाठ पडते आपली, इतकंच. बरं, तू काय करतोस इथं? मी ब्लॉक हेड, MT head आणि ब्लॉक हेड या सॉलिसिटर्सच्या फर्ममध्ये नोकरीला आहे. लग्न बिग्न झालंय की? वाह, आलं पाहिजे मग वहिनीच्या हातचा चहा प्यायला एकदा तुझ्याकडे. ह्या इराण्याच्या चहाला थोडीच ती लज्जत येणार, हसत हसत बन्या म्हणाला. ये की अवश्य. स्वतंत्र बिऱ्हाड थाटला आहेस वाटतं. स्वतंत्र म्हणजे माझी आतेबहीण राहते आमच्याबरोबरच, मास्तरीण आहे ती, नाहीतर राजा राणीचाच संसार. मी असे म्हणतो आहे तो मला मध्येच अडवून व रस्त्याकडे बोट दाखवून बन्या एकदम म्हणाला, ती विधवाबाई बघितलीस? हं. मी चटकन तिच्याकडे दृष्टी टाकून उद्गारलो. नीट बघून ठेव. त्याने मला गंभीरपणाने इशारा दिला. का? तिच्याकडे न्याहाळून पाहत मी प्रश्न केला. पाहून तर घे, तिच्या मागं मोठा इतिहास आहे, सिनेमातल्या खलपुरुषाच्या आवाजात बन्या उत्तरला.
इतिहास? हो, इतिहास. तू ओळखतोस तिला? त्याने विचारले. नाही, मी गोंधळून उत्तर दिले. नीट बघून घे तिला, त्याने परत हुकूम सोडला. त्या दूर दूर जाणाऱ्या बाईचे बन्याच्या आज्ञेवरून मी निरीक्षण करीत होतो. ती वयाने 30-32 वर्षाची असून वर्णाने नीमगोरी होती. तिचा बांधा प्रमाणबद्ध होता. तिने मानेवर सैलसा अंबाडा सोडला होता. तिच्या ठसठशीत आणि बुद्धिमत्ता निदर्शक नाकडोळ्याचा जसा मनावर परिणाम होई तसाच तिच्या कुंकू नसलेल्या कपाळाकडे पाहून काळाच्या निर्दयतेचाही होई. पोपटी रंगाचे लुगडे चापून चोपून ती नेसली होती. पायात साध्या चपला होत्या. हातात एक मनीबॅग व आखूड दांड्याची बायकी छत्री होती. तिच्या पोशाखावरून किंवा चालण्याच्या ढबीवरून ह्या बाईच्या पूर्वायुष्यात काही खळबळ उडवणारा इतिहास घडला असेल हे मला शक्य वाटेना. छे, ही बाई तर सभ्य दिसते. मी माझी शंका बन्याला बोलून दाखवली. अगदी पूर्वीसारखाच भोळा आहेस तू अजून गजा. अरे, ह्या जगात दिसतं तसं नसतं. एक सबंध खारं बिस्किट तोंडात भरून बन्या म्हणाला. गोगलगायनी पोटात पाय. ह्या बाईचा इतिहास ऐकलास तर बाहेरून इतक्या शहाजोग दिसणाऱ्या बाईच्या करवी अशी कृत्य घडून आली तरी कशी याचंच तुला आश्चर्य वाटेल आणि त्याबरोबरच त्या करुण इतिहासानं तुझं मन पिळवटून निघेल. मी उद्गारलो. बन्या म्हणजे बायकाच्या नावागावांचे आणि इतिहासाचे चालते बोलते रजिस्टरच होते. तेव्हा बन्या आता आपल्या अगाध माहितीच्या सागरातून कोणती रत्ने काढून दाखवून माझे डोळे दिपवून टाकतो इकडे माझी सर्व उत्सुकता लागून राहिली होती. ऐक. घसा खाकरून बन्याने संजयाची ऐट आणून तिचा इतिहास सांगायला सुरुवात केली. सुखवस्तू आईबापाची ही एकुलती एक मुलगी. तिचं माहेरचं नाव तारा. आपण तिला आता ह्याच नावाने संबोधू. तारा लहानपणापासून फार हुशार आणि गोड स्वभावाची होती. आईबापाची तर ती लाडकी होतीच, पण शेजाऱ्या पाजाऱ्यांची सुद्धा ती अतिशय आवडती होती. जसजशी ती वयात येऊ लागली तसतशी तिच्या हुशारीची आणि सौंदर्याची शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे वाढ होऊ लागली. शाळेत तिचा अभ्यासात आणि खेळातही पहिला नंबर असे. रंगानं नीमगोरी असली तरी आपल्या रेखीव नाकाडोळ्यामुळं आणि सुदृढपणामुळं ती सर्व मुलीत उठून दिसे. तिच्या मुखावर नेहमी आनंद ओसंडत असे. आता जे तू तिला पाहिलंस त्यावरून तुला तिच्या तारुण्यातल्या सौंदर्याची एक शतांश सुद्धा कल्पना येणार नाही. अशी ही सुंदर, गुणी आणि बुद्धिमान मुलगी कोणाच्या गळ्यात माळ घालणार ह्याविषयी सर्वांनाच कुतूहल वाटे. तो थोडासा थांबला आणि चहाचा एक घोट घेऊन घसा ओला करून पुढे बोलू लागला.
आपल्याकडे मुलगी खपवायची म्हणजे तिच्या बापाला कोण यातायात पडते. पण तारेच्या बाबतीत उलट अनुभव आला. चांगल्या चांगल्या हुशार देखण्या मुलांचे श्रीमंत वरपिते आपण होऊन तिच्या वडिलांचे उंबरठे झिजवू लागले. पण ताराचं लग्न जमवणं तिच्या आईबापांनी सर्वस्वी तिच्याच हाती सोपवलं होतं. आणि तिनं शेवटी जो वर पसंत केला तो पाहून तर प्रथम सर्वांनी आश्चर्यानं तोंडात बोटच घातली. सर्व श्रीमंत तरुणांना झिडकारून तिनं एका देखण्या दिलदार पदवीधर पण गरीब देशभक्ताशी लग्न केलं. पहिल्यानं सर्वांना ह्या तिच्या निवडीचं आश्चर्य वाटलं, तरी नंतर अनुभवानं समसमा संयोग की जाहला म्हणून त्यांनी तिच्या पसंतीला माना डोलावल्या. तारानं आपल्या संसाराची पहिली 2-3 वर्ष मोठ्या स्वर्गसुखात काढली. आतापर्यंत तारेच्या वाट्याला नुसतं सुखच वाढून ठेवलं होतं, परंतु नंतर ब्रह्माला काय वाटलं कुणास ठाऊक, त्यानं तिला दुर्दैवाचे जबर तडाखे द्यायला सुरुवात केली की त्यापुढे मी मी म्हणणारे पुरुषसुद्धा गांगरून गेले असते. तिचे आईबाप तीर्थयात्रा करीत असता बिहारच्या भूकंपात बळी पडले. तारेला ही बातमी कळली तेव्हा तिच्याही मनात मोठाच भूकंप झाला आणि तिच्या सुखाचा जणू पायाच ढासळला. तिचा नवरा वकील होता, म्हणजे देशभक्ती करून फावल्या वेळात तो वकिली करीत असे. तो हुशार होता व त्यानं आपल्या धंद्यात लक्ष घातलं असतं तर आज तो लखोपती झाला असता. पण तारेच्या नशिबात एवढं कुठं होतं. गांधीच्या चळवळीत त्यानं सत्याग्रह केला आणि 1 वर्ष तुरुंगवास भोगला. एखादा मांजर उंदराला मारण्यापूर्वी जसं त्याच्याशी खेळतं आणि त्याचे हाल हाल करतं, तसाच तारेच्या बाबतीत दैवाचा निर्दय खेळ चालला होता. तुरुंगात शिरलेला तारेचा नवरा आणि तुरुंगातून बाहेर पडलेला तारेचा नवरा एकच नव्हता. त्याचा उमदेपणा पार नाहीसा झाला होता. आनंदी स्वभावाची जागा त्रासिकपणानं घेतली होती. एवढंच नव्हे तर बरोबर क्षयाचे जंतू घेऊन तो तुरुंगाच्या बाहेर पडला होता. तुरुंगातून बाहेर पडताना त्यानं ह्या जगाच्या मोठ्या तुरुंगातूनही बाहेर पडण्याची तयारी दाखवली होती जशी काही. आपल्या कोटीबाज वाक्यरचनेने बन्याला स्वतःचेच कौतुक वाटल्यासारखे दिसले. गोष्ट सांगण्याची त्याची शैली आकर्षक होती आणि मी सर्व अवधान लावून तो तारेचा इतिहास ऐकत होतो. थोडासा विचार करून तो पुढे सांगू लागला. तारेने डॉक्टरांकडे पाण्यासारखा पैसा खर्च केला. निरनिराळी हवेची ठिकाणं झाली. आपल्या नवऱ्याची शुश्रूषा करण्यात तारेनं उग्र तपश्चर्या केली. दिवसचे दिवस उपास काढले, पण यमराज तिच्या ह्या तपश्चर्येनं प्रसन्न झाले नाही. एक दिवस येऊन त्यानं तारेच्या कपाळावरील कुंकू पुसून टाकलं.
आता तर तिच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला. या अफाट जगात आता ती अगदी एकटी होती. आई बापांनी तिला थोडासा पैसा ठेवला होता, पण नवऱ्याच्या आजारपणात तिनं इतका पैसा खर्च केला होता की तिला आता गरिबीच आली होती. केव्हा केव्हा वैतागानं तिच्या मनात आत्महत्येचे विचार थैमान घालीत. पण तारेची मनोरचनाच अशी होती की तिच्या हातून आत्महत्या घडणं शक्य नव्हतं. ती वृत्तीनं लढाऊ होती. वाटेल त्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या तरी पराभव कबूल करायला तिचं मन तयार नव्हतं. प्रतिकूल परिस्थितीशी ती एकटीच झगडत राहिली. तिनं नर्सिंगचा कोर्स घेतला आणि यथाकाल ती नर्स म्हणून बाहेर पडली. नर्स? मी आश्चर्याने विचारले. हो, नर्स, बन्या ठासून म्हणाला. मला वाटलं ती मास्तरीण झाली असेल म्हणून, मी म्हटले. बन्याने जराशा संशयाच्या नजरेने माझ्याकडे निरखून पाहिले आणि माझी आणखी विरोध दर्शवण्याची इच्छा नाही अशी खात्री होताच त्याने आपली गोष्ट पुढे चालू केली. आता विचार कर, तारेसारखी तरुण, सुस्वरूप, निराधार स्त्री, परिस्थिती गरिबीची, त्यातून नर्सच्या धंद्यामुळे अनेकाशी येणारा तिचा संबंध. ह्या जगात काही लोक अशा स्त्रियांना आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी टपलेलेच असतात. मग पुढं काय झालं असेल ह्याची कल्पनाच केलेली बरी. काय झालं पुढं? छाती धडधडत असताना मी प्रश्न केला. काय होणार? एका प्रसिद्ध डॉक्टरांनी तिच्यावर आपले मोहपाश टाकले. त्यातून सुटण्याचा तिनं खूप प्रयत्न केला. आपल्या दिवंगत नवऱ्याच्या आठवणीतच आपली सर्व दुःख बुडवून टाकण्याचा तिनं आटोकाट प्रयत्न केला. परंतु विचार कर, सर्व जग, सर्व नशीब विरुद्ध एक निराधार अबला, या लढ्यात कोण विजयी होणार? असा प्रश्न करून बन्या किंचितसा थांबला आणि म्हणाला, मग जे व्हायचं तेच झालं. तिला पंढरपूरच्या वाऱ्या कराव्या लागल्या. हळूहळू तिचं मनही मेलं आणि एका अधपातातून दुसऱ्या, त्याहीपेक्षा मोठ्या अधपाताच्या गर्तेत ती लोळू लागली व त्यातच सुख मानू लागली. मी एवढेच उद्गारलो. त्याच्या गोष्टीचा जरी माझ्यावर विशेष परिणाम झाला नव्हता तरी गोष्ट सांगण्याच्या त्याच्या धाटणीचे मी कौतुक करीत होतो. इतक्यात आपल्या गळ्याच्या शिरा फुगवून बन्या एकदम ओरडला, सांग, तारेच्या ह्या सगळ्या आपत्तींना कारण काय? महाराष्ट्रातील सगळे लेखक उत्तर देतील, समाज. समाजसुधारक म्हणतील आपल्यात पुनर्विवाहाची चाल नाही म्हणून. पुराणमतवादी म्हणतील तारा अस्सल आर्य पतिव्रता नव्हती म्हणून. पण तू सुज्ञ आहेस, नीट विचार कर, तारेच्या ह्या सर्व दुःखाचं कारण काय? ह्या आपत्ती तिला टाळता आल्या नसत्या काय?
गोष्ट सांगून झाल्यावर तात्पर्य काढतेवेळच्या त्याच्या आवेगाकडे पाहून मी तर गारच झालो. त्याला काय उत्तर पाहिजे होते मला काहीच कल्पना होईना. मी तसा स्वस्थ बसून राहिलो. होय, ह्या सर्व आपत्ती टाळता आल्या असत्या. दुर्दैवाने तारेला जे तडाखे दिले तिथे माणसाचा काही इलाज नव्हता. जराशा खालच्या आवाजात बन्या बोलू लागला. परंतु तारेला सध्याच्या काळात सुखसमाधानानं मान वर करून अब्रून राहण्यासारखी व्यवस्था करणं माणसाच्या हातात खास होतं. तिच्या नवऱ्यानं जरा दूरदर्शीपणा दाखवला असता तर तिची अशी वाताहत आज झाली नसती. ती कशी? मी नम्रपणाने विचारलं. ह्या सर्व दुःख मालिकेचं कारण एकच, गरिबी. नवऱ्याच्या मृत्यूनंतर तारेला आलेली गरिबी. आणि ही गरिबी टाळण्याचा उत्तम आणि सोपा मार्ग म्हणजे विमा उतरणं. तूच सांग, तारेच्या नवऱ्यानं जर आपल्या आयुष्याचा विमा उतरला असता तर तारेला आपलं विधवा अवस्थेतलं आयुष्य कुणाच्याही तोंडाकडे न पाहता सुखासमाधानानं काढता आलं नसतं काय? एवढं बोलून तो माझ्या उत्तराची वाट पाहू लागला. एवढ्या भयंकर इतिहासाचे पर्यावसान अशा साध्या आणि किंचित मिळमिळीत तात्पर्यात झालेले पाहून मी जरा गोंधळूनच गेलो होतो. हो, तिच्या नवऱ्यानं जर 5-1 हजाराचा विमा उतरला असता तर तारेच्या आयुष्याचा असा बोजवारा खात्रीनं उडाला नसता. मी कबूल केले. शाब्बास गजा, तू सुज्ञ आहेस, असे म्हणून त्याने ती आपली ढेरपोटी बॅग उघडून त्यातून 2-3 फॉर्म्स बाहेर काढले आणि ते माझ्यासमोर ठेवीत तो म्हणाला, भर तर हे फॉर्म्स. कितीचा विमा उतरतोस? 5,000? त्याच्या ह्या कृतीने मी तर चारी मुंड्या चीत झालो. काय करावे हेच मला समजेना. पण माझ्या या गोंधळलेल्या मनस्थितीचा पुरेपूर फायदा करून घेण्याच्या उद्देशाने मला विचार करण्याची क्षणाचीही फुरसत मिळू न देता बन्याने माझ्यावर आणखी एक निकराचा हल्ला चढवला. आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाची तरतूद करणं हे प्रत्येक समंजस माणसाचं कर्तव्य आहे. तुझ्या बायकोवर तुझ्या पश्चात त्या तारेसारखे प्रसंग येऊ नयेत अशी तुझी इच्छा असेल, तुझ्या बायकोवर तुझं खरंखुरं प्रेम असेल तर आत्ताच्या आत्ता आपला विमा उतरवून घेणं हे तुझं कर्तव्य ठरतं. विचार कसला करतोस? हं, तुझं वय किती? 25. ठीक. नंतर पिवळ्या कव्हरचे एक पुस्तक भरभर चाळीत तो म्हणाला, म्हणजे तुला दर हजारी 45 रुपये आणि 12 आणे 3 पै इतका सहामाही किंवा 91 रुपये 8 आणे 6 पै इतका वार्षिक हप्ता भरावा लागेल. दर हजारी वार्षिक हप्त्यावर 12 आणे सूट. तो आता अगदी पढवलेल्या पोपटाप्रमाणे बोलू लागला होता. शिवाय दर हजारी 22 रुपये वार्षिक बोनस. दुसरी कोणतीही कंपनी इतका बोनस देत नाही. विमा उतरल्यापासून 2 वर्षाच्या आत मृत्यू आल्यास दाम दुपटीची आकर्षक आणि नाविन्यपूर्ण योजना.
त्याची ही सरबत्ती चालू असता मी आपल्या मनाचा तोल कसाबसा सावरला होता. मी म्हणालो, हे बघ, आपण माझ्या घरी जाऊ आणि तिथं स्वस्थपणानं हा फॉर्म भरू. बन्या एकदम कबूल झाला. मी नको नको म्हणत असता त्याने इराण्याचे पैसे चुकते केले आणि आम्ही माझ्या घरचा रस्ता चालू लागलो. सर्व रस्त्याने त्याचे आपल्या कंपनीचे गुणगान आणि इतर कंपन्यांचे दोष दिग्दर्शन चालूच होते. माझ्या ब्लॉकपाशी येताच मी दारावरची घंटा दाबली. दारावर माझ्या नावाची एक पाटी होती आणि तिच्या शेजारीच दुसरीही एक पाटी होती. बन्याने त्यावरील नाव वाचून प्रश्न केला, या मिसेस दयाबाई मालशे BA कोण? तीच माझी आतेबहीण, मास्तरीण आहे ती, जिच्याविषयी मी मघा आमच्याकडेच राहते म्हणून सांगितलं ती. एवढ्यात दरवाजा उघडला गेला आणि आम्ही आत जाऊन एका टेबलाभोवती खुर्च्यांवर बसलो. बन्याने एक फॉर्म घेऊन त्यावर माझे नाव वगैरे लिहावयास सुरुवात केली. दयाताई, जरा बाहेर ये पाहू. बन्या फॉर्म भरीत असताना मी आतल्या खोलीकडे पाहून हाक मारली. छे छे, आता चहा वगैरे काही नको, पोट कसं अगदी गच्च भरलं आहे. माझी हाक ऐकून पोटावरून हात फिरवीत बन्या म्हणाला. इतक्यात आतल्या दरवाजातून पोपटी रंगाचे लुगडे नेसलेली दयाताई बाहेर आली आणि तिच्याकडे लक्ष जाताच बन्याने आच वाचला. दयाताई, छे, नर्स ताराबाई, हा माझा लहानपणचा वर्गबंधू बनोबा भावे. दयाताईला उद्देशून एवढं बोलल्यावर बन्याकडे वळून मी म्हणालो, आणि बन्या, ही माझी आते बहीण, पण तू तिला चांगलीच ओळखतोस, कारण तुला तिचा सर्व इतिहास माहीतच आहे, नाही का? मी त्याच्याकडे रोखून पाहत प्रश्न केला. म्हणजे या तुझ्या आतेभगिनी की काय? आपले फॉर्म्स गडबडीने गोळा करीत खुर्चीवरून उठताना बन्या अडखळत म्हणाला. असं रे काय करतोस गजाभाऊ, मला तारा काय म्हणतोस? हे नवीनच नाव कधीपासून ठेवलंस बाबा? आणि मी आपला मास्तरणीचा धंदा सोडून नर्स रे कधीपासून झाले? आमच्या वर्तणुकीमुळे गोंधळात पडलेल्या दयाताईने मला विचारले. मला ह्या बन्यानं आत्ताच सांगितलं की तुझं नाव दया नसून तारा आहे आणि तू मास्तरीण नसून नर्स आहेस म्हणून. एवढंच नव्हे तर तू आता पावे तो आमच्यापासून चोरून ठेवलेला तुझ्या पूर्वायुष्याचा सर्व इतिहासही या बन्यानं मला इत्यंभूत सांगितला आहे, नाही का बनोबा? मी म्हणालो. हा रे काय गोंधळ? दयेने जरा रागावून विचारले. थांब, सांगेन तुला नंतर सर्व, आधी मला ह्या बनोबाचा समाचार घेऊ दे. असे म्हणून मी बन्याकडे वळलो. बन्या, वाटेल त्या स्त्रीविषयी वाटेल ते बरळायला? छे छे गजा, ते सर्व काल्पनिक होतं. विम्याचं महत्त्व तुझ्या मनावर ठसवून मला तुझं गिराईक गठवायचं होतं. मला काय कल्पना की रस्त्यात दिसलेली ती विधवा स्त्री म्हणजे तुझी आतेबहीण असेल म्हणून. माझी चूक झाली.
गयावया करून दरवाजाकडे जाता जाता बन्या विनवू लागला. पण इतका वेळ दाबून ठेवलेला माझा संताप अनावर झाला होता. त्याच्या मागोमाग जाऊन तो माझ्या मनातला संताप माझ्या लाथेत उतरवून मी त्याच्या पेकाटावर चांगलाच ठसवला आणि म्हणालो, सर्व काल्पनिक होतं काय? मग ही लाथही काल्पनिकच समज. थांब लेका, तुला आता चांगलाच धडा शिकवतो. पण त्याचे नशीब सिकंदर म्हणून तो हा हा म्हणता पसार झाला. नाहीतर त्याच्या आयुष्याच्या विम्याचे पैसे त्याच्या बायकोला थोड्याच दिवसात मिळाले असते.